महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक विचित्र पण तितकाच महत्त्वाचा विरोधाभास पाहायला मिळतो आहे. राज्यात भाजप, शिंदेसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी गट मिळून सत्तेत आहेत. उपमुख्यमंत्रीपद अजित पवारांकडे आहे. तरीही महानगरपालिकांच्या निवडणुकात मैदानात चित्र वेगळं दिसतंय. सत्तेत एकत्र असलेले हे घटक निवडणुकांमध्ये मात्र वेगवेगळ्या दिशांनी जाताना दिसत आहेत. भाजप आणि शिंदेसेना अनेक महानगरपालिकांमध्ये एकत्र लढण्याच्या तयारीत आहेत. मात्र अजित पवारांचा राष्ट्रवादी गट या युतीपासून जाणीवपूर्वक अंतर राखतो आहे. अनेक ठिकाणी हा गट स्वतंत्र लढत आहे, तर काही ठिकाणी थेट सरकारविरोधात भूमिका घेताना दिसतो आहे. ही भूमिका केवळ नाराजी किंवा अहंकारातून आलेली नाही. यामागे एक खोलवरची राजकीय गणितं आहेत. महानगरपालिका निवडणुका या केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नसतात. त्या पक्षांची संघटनात्मक ताकद, कार्यकर्त्यांचा प्रभाव आणि जनाधार यांची खरी कसोटी असते. पश्चिम महाराष्ट्रात हे गणित सर्वाधिक स्पष्टपणे दिसतं. पुणे आणि पिंपरी चिंचवडसारख्या शहरांमध्ये भाजप आणि शिंदेसेना मोठ्या प्रमाणावर एकत्र येत आहेत. मात्र अजित पवारांचा गट या युतीत सहभागी न होता स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतो आहे. कारण पश्चिम महाराष्ट्र हा अजित पवारांच्या राजकारणाचा कणा मानला जातो. आजही या भागात राष्ट्रवादीची संघटना, कार्यकर्ते आणि स्थानिक नेतृत्व मजबूत आहे, असा त्यांचा विश्वास आहे. या माध्यमातून अजित पवारांना एक संदेश द्यायचा आहे. शरद पवारांशिवाय राष्ट्रवादी टिकू शकते का, जिंकू शकते का, याचं उत्तर या निवडणुकातून मिळणार आहे. त्यामुळेच इथे कोणतीही तडजोड न करता स्वतंत्र शक्ती परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला जातो आहे. उत्तर महाराष्ट्रात मात्र परिस्थिती थोडी गुंतागुंतीची आहे. नाशिकसारख्या शहरामध्ये Ajit Pawar गट आणि भाजप यांच्यात चर्चा सुरू असली तरी ठोस युती अजून जाहीर झालेली नाही. इथे दोन्ही बाजू सावध पावलं टाकताना दिसतात. गरज भासली तर एकत्र येण्याची शक्यता जिवंत ठेवत, पण स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू आहे. ही एक प्रकारची वेट अँड वॉच रणनीती आहे. मराठवाड्यात चित्र अधिक स्पष्ट आहे. या भागात अजित पवार गटानं बहुतांश ठिकाणी महायुतीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला दिसतो. कारण मराठवाड्यात आजही शरद पवार गटाचा प्रभाव खोलवर आहे. त्यामुळे इथे अजित पवारांसाठी ही केवळ निवडणूक नसून अस्तित्वाची लढाई आहे. पराभव झाल्यास त्याचा थेट परिणाम राज्यातील त्यांच्या राजकीय वजनावर होऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेत ही लढाई अधिकच निर्णायक ठरणार आहे. मुंबईत अजित पवारांचा गट स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे. भाजपसोबत थेट युती नाही आणि शरद पवार गटाशी थेट सामना. मुंबई महापालिका म्हणजे केवळ आर्थिक सत्ता नाही, तर राजकीय प्रतिष्ठेचा किल्ला आहे. इथला निकाल भविष्यातील सत्ता समीकरणांवर मोठा प्रभाव टाकू शकतो.
या सगळ्या रणनीतीचा भाजप आणि शिंदे सेनेवर परिणाम काय होईल, हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. एका बाजूला Ajit Pawar वेगळे लढल्याने धर्मनिरपेक्ष मतांचं विभाजन होऊ शकतं, ज्याचा फायदा भाजप शिंदे सेनेला होऊ शकतो. मात्र दुसऱ्या बाजूला काही शहरात त्रिकोणी लढती निर्माण होऊन भाजपचीही मतं फुटण्याचा धोका आहे. म्हणजेच अजित पवारांची ही खेळी भाजपसाठी ही दोन्ही बाजूंनी धार असलेली तलवार आहे. निकाल काहीही असो, त्याचे परिणाम थेट राज्याच्या राजकारणावर दिसणार आहेत. जर या निवडणुकांमध्ये Ajit Pawar गट अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी करतो, तर राज्य पातळीवर त्यांची सौदेबाजीची ताकद वाढेल. भाजपसोबत भविष्यातील युती अटींवर ठरविता येईल. पण पराभव झाला तर भाजपवरील अवलंबित्व वाढेल आणि शरद पवार गटाला नैतिक बळ मिळेल. म्हणूनच ही लढाई केवळ महानगरपालिका जिंकण्याची नाही, ही लढाई आहे राष्ट्रवादी कोणाची, नेतृत्व कुणाचं आणि उद्याच्या महाराष्ट्रात सत्ता कुणाच्या हातात असणार हे ठरवण्याची. सत्तेत असूनही विरोधात जाण्याची ही राजकीय खेळी महाराष्ट्राच्या राजकारणात दीर्घकालीन परिणाम घडविणारी आहे. आपल्याला काय वाटतं? कमेंट्समध्ये अवश्य लिहा. Divya Watan News चॅनलला सबस्क्राईब करा.